तर व्यवहार, पैसा, भ्रष्टाचार, राजनीती या सगळ्या वातावरणामध्ये सर्वसाधारण मनुष्याने आपल्या स्वतःची निरागसता, निर्मळता सोडून दिली आहे आणि तो नकारात्मकतेच्या आगीत जळतोय. आणि ती नकारात्मकता मोह, माया, मत्सर, मद इत्यादी इत्यादी अहंकार सुद्धा निश्चितपणे आहे. तर या होळीला आपण आपल्यामधले सर्वच्या सर्व नकारात्मक संस्कार सोडून देऊ, नकारात्मक विचार त्या होळीमध्ये दहन करून टाकू आणि आपल्यामधला शुद्ध, निर्मळ, जागृत, चेतनामयी, सच्चिदानंद सत्वगुणाचा मनुष्य निर्माण करू. हे वचन स्वतःला द्यायला हवंय. होलिका उत्सव भक्त प्रल्हादाच्या अविस्मरणीय भक्ती आणि समर्पणाशिवाय आपण पूर्णच करू शकत नाही. हिरण्यकश्यपू तिन्ही जगताचा राजा असल्याप्रमाणे, मालक असल्याप्रमाणे, रचयिता असल्याप्रमाणे त्याचा मद रोज वाढत होता आणि स्वतःच्या पोटी जन्मलेला प्रल्हाद ज्यावेळेस त्याला वारंवार विष्णूची प्रार्थना करायला सांगत असे, भक्ती करायला सांगत असे, तसतसा त्याचा पारा चढत असे. एक दिवस या हिरण्यकश्यपूच्या आणि त्याच्या बहिणीच्या डोक्यात एक विषय येतो, तो म्हणजे त्याची बहीण होलिका हिला वर मिळालेला असतो की अग्नी ती जळू शकत नाही आणि हिरण्यकश्यपू याच एका तिला मिळालेल्या वरदानाचा फायदा घेण्याचं ठरवतो आणि त्याच्या सिरीज ऑफ प्रल्हादावरच्या हल्ल्यांपैकी अजून एक हल्ला करायचा ठरवतो, तो म्हणजे होलिकेच्या मांडीवर भक्त प्रल्हाद बसणार आणि अग्नी हळूहळू त्याचं तेज तर्रार स्वरूप प्रकट करणार, पेटवल्या जाणार आणि त्याच्यामध्ये भक्त प्रल्हाद जळून खाक होईल या अपेक्षेने हे सगळं केलं जातं.
भक्त प्रल्हाद तो भक्तीचा आदर्श नमुना, तो भक्तीचा एकमेव डेडिकेशनचा एक्झॅम्पल असलेला मनुष्य, तो मुलगा त्या आगीची धग जसजशी जाणवायला लागते तसतसं हरिनाम पुकारायला लागतो आणि त्याच्या त्या निरागस निर्मळ हरिनाम जपामुळे होलिका जळून खाक होते आणि प्रल्हाद मात्र जिवंत राहतो. ही आपल्याला स्टोरी सगळ्यांना माहिती आहे. आजच्या या आधुनिक युगामध्ये आपल्याला काय शिकायला हवं तर व्यवहार, पैसा, भ्रष्टाचार, राजनीती या सगळ्या वातावरणामध्ये सर्वसाधारण मनुष्याने आपल्या स्वतःची निरागसता, निर्मळता सोडून दिली आहे आणि तो नकारात्मकतेच्या आगीत जळतोय आणि ती नकारात्मकता मोह, माया, मत्सर, मद इत्यादी इत्यादी अहंकार सुद्धा निश्चितपणे आहे. तर या होळीला आपण आपल्यामधले सर्वच्या सर्व नकारात्मक संस्कार सोडून देऊ, नकारात्मक विचार त्या होळीमध्ये दहन करून टाकू आणि आपल्यामधला शुद्ध, निर्मळ, जागृत, चेतनामयी, सच्चिदानंद सत्वगुणाचा मनुष्य निर्माण करू. हे वचन स्वतःला द्यायला हवंय आणि त्याचसाठी आजचा या युगातला होलिकोत्सव आपण साजरा करू हे सर्व मिळून ठरवूया. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या होलिकोत्सवामध्ये आपण नारळसुद्धा अर्पण करतो. या होलिकोत्सवाला आपण हळदी कुंकूसुद्धा अर्पण करतो. या होलिका दहनाच्या वेळेला आपण त्याच्याभोवती प्रदक्षिणा पण घालतो. या सगळ्या रिच्युअल्सना सामोरं जात असताना एक एक पातळीवर स्वतःची शुद्धीकरण करण्याची प्रक्रिया निश्चितपणे करा आणि स्वतःमधल्या त्या निर्मळ सच्चिदानंदाला रिअलाईज करण्यासाठी जागृती आणा. ज्या ठाई चेतना त्या ठाई करुणा, त्या ठाई शांती, त्या ठाई आनंद. होलिकोत्सवाच्या आगामी या उत्सवासाठी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.